वळूयात पुढच्या बातमीकडे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. बैठकीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची चर्चा केली जाणार आहे. बैठकीमध्ये महत्त्वाच्या निर्णयांची आज अपेक्षा असेल. अपडेट आहे, बैठकीला सुरुवात झालेली आहे. बैठकीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची चर्चा आहे. बैठकीमध्ये महत्त्वाच्या निर्णयांची अपेक्षा देखील आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू झालेली आहे आणि राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात काही तोडगा निघणार आहे का, नुकसान भरपाई मिळणार आहे का हे पाहावं लागणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र राज्यामध्ये तीन ते चार दिवसामध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालंय, शेती पिकांचं नुकसान झालंय. नुकसान भरपाई मिळेल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात देखील आहे झालेली आहे. आपण बघितलं या बैठकीसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. तर राज्य मंत्रिमंडळातील मंत्री देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. पण सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपण बघितलं अतिवृष्टी मह मोठ्या प्रमाणात दोन तीन दिवसापासून होत आहे राज्यामध्ये आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे आणि त्या नुकसान भरपाईची आपण सगळीकडे वाट बघत आहे सगळी की ही नुकसान भरपाई मिळेल करून त्या संदर्भात मोठा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला जाईल. तसंच पीक पाण्यासंदर्भात देखील आजच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला जाईल. तसंच आता दोन दिवसावरती वारी आहे आणि या वारीमध्ये देखील काही काही अजून महत्त्वाचे घडामोडी त्या संदर्भात देखील या निर्णय घेतले जाऊ शकतात. तसंच आपण पाहिलं तर जो पुण्यामध्ये घटना घडली आहे पूर दुर्घटनेबाबत त्या संदर्भामध्ये आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय निर्णय घेतला जातो तर हे पाहणं गरजेचं आहे. तसंच आपण पाहिलं तर असे अनेक पूल राज्यामध्ये कुठे धोकादायक आहेत त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये निर्णय हा घेण्याची शक्यता केली जाते. तसंच आपण बघितलं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे आणि त्यासाठी आपण बघितलं डोंगराळ वस्ती असेल तसंच समुद्रकिनारे असेल त्या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये काय महत्त्वाचे निर्णय घेतले जातात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस,
अगदी मनोज, मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे का? कारण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश केला जाणार आहे.
नक्कीच तेजस, आज आपण बघितलं तर शिवसेनेचे वरिष्ठ नेते संजय राऊत यांचे निकटवर्तीय मानले जाणारे संजय बडगुजर हे आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. दुपारी दोन वाजता आपण बघितलं यांचा पक्षप्रवेश प्रदेश कार्यालयामध्ये भाजपच्या होणार आहे आणि यावेळी आपण बघितलं चंद्रशेखर बावनकुळे तसेच रवींद्र चव्हाण आणि गिरीश महाजन हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पण आपण बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची अद्याप मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उपस्थित राहणार आहे याची अद्यापही माहिती नाही आहे. पण आपण बघितलं आज दोन वाजता सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश होत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय मानले जातात. पण काय संजय Devendra Fadnavis जेव्हा नाशिकमध्ये होते तेव्हा बडगुजर यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर आता याला नवीन वाटचाल फुटलेली होती. त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी बडगुजर यांना काढण्यात देखील आलं शिवसेनेमधून आणि त्यानंतर आज बडगुजर हे भाजपमध्ये प्रवेश करणार करणार आहेत अशी माहिती माहिती आलेली आहे. आणि आपण बघतात सकाळपासून यावरती सर्व संभ्रम निर्माण होतं, कारण की बडगुजर यांनी जेव्हा नाशिकमधून निघाले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. तेव्हा भाजपच्या जे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारलं गेलं, त्यांनी म्हटलं की अद्यापही अशी काही चर्चा नाही आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं.
अगदी नक्कीच मनोज,
आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण जे कार्यकारी अध्यक्ष त्यांनी देखील आपण बघितलं पत्रकार परिषदेमध्ये असं काही नाही असं म्हटलं होतं. पण आता आपण बघितलं दोन वाजता पक्षप्रवेश ठरलेला आणि दोन वाजता या ठिकाणी बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आणि त्या मोठा धक्का आपण बघितलं संजय राऊत तसंच शिवसेनेला देखील बसणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.